मी सांगावं असं काही नाही. आताच दोन्ही ताईनं सांगितलं भामचंद्राचं महत्व. आणि एक लढत असल म्हणजे जसं एक थेंब जर पावसाचा पडला तर जागा किती भिजत, एका थेंबानं फार थोडी भिजत. आणि तेच थेंब जर वाढत वाढत गेले तर आपली सर्व जमीनही भिजत. आणि ते सर्व जर थेंब एकत्र झाले जास्त पडून तर त्याचं काय तयार होईल, एक नाला तयार होईल. नांदेड भाषा जरा समजून घ्या तुम्ही, थोडंसं तुमच्या आणि माझ्या भाषेत थोडासा फरक बसतो आहे का नाही. तर काय होईल, त्याचा नाला तयार होईल. आणि असे चार नाले जर एकत्र आले तर काय होईल, एक मोठी नदी होईल. आणि ते चार नद्या जर अशा एकत्र आल्या तर काय होईल, एक गंगा तयार होईल, है की नाही. तिचं नाव बदलून जाईल, मग नाला राहणार नाही, नदी राहणार नाही, त्याचं नाव काय होईल, गंगा होईल. आणि अशा अनेक गंगा जर एकत्र मिसळल्या तर काय होईल, समुद्र होईल. आणि ते समुद्राची गरज सगळ्यालाच आहे, है का नाही. सर्व तीर्थ बार बार आपल्यात आहे ना, गंगा सागर एक बार. मग आपण सगळे लोक जर करता महाराज एकटेच तिथं लढत असतील तर हे खेळ एकट्या कोण्या साधूचा नाही किंवा घरबाऱ्याचा नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय, आपण म्हणजे एक थेंब थेंब आहो, आहे की नाही. सगळे जर आपल्या खेड्यापाड्यातले थेंब जर हे एकत्र झाले तर एक नाला तयार होईल. आणि जिल्ह्यातले लोक जर एका जागी आले तर एक गंगा तयार होईल. आणि असे पूर्ण महाराष्ट्रातले लोक जर पेटून उठले तर काय होईल, तर पूर्ण समुद्र होईल. मग सरकारच नमणार नाही तर केंद्र सरकारला नमावं लागेल. कारण सत्य पडे कमजोर तिथे असत्य करे जोर. आपलं सत्य कमी जर पडलं तर आपल्यातले गुण सुद्धा वाईट जोर करतात किंवा शेजारी सुद्धा आपल्यावर जोर करतात. म्हणून आपल्याला काय व्हायचं आहे, संघटन पाहिजे. म्हणून काय पाहिजे, संघटन. सर्पाशी ही मुंग्या करती जेर जेर, यासी कारण आहे संघटन. एवढा मोठा सर्प असते, माणूस घाबरून पळून जाते, पण त्याला मुंग्या सुद्धा संघटनेत होऊन त्याला जर्जर करतात. तसं आपण जर सगळ्या मुंग्याच्या रूपामधून जर त्या मोठ्या सापाला जर एखाद्या आपण जर पकडलं, सगळ्यांना जर एका जुटीने त्याच्यावर एकदा जर धाड घातली तर ते साप सुद्धा नष्ट होऊ शकते. तसे हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक बाहेर देशातल्या कंपन्या आणून ठेवल्या आपल्या देशामध्ये, आणि आणणारे तेच लोक आणि पाठिंबा द्यायला तेच लोक, म्हणजे असं हे षडयंत्र आहे. आता बाकी गोष्टीचा काही विषयाची गरज नाही आम्हाला त्याची, पण आपल्याला एक विषय ध्यानात ठेवा की जर करता संतभूमी बचवायची असेल, तुकाराम महाराजांना महत्व कुठून आलं? भामचंद्रावर ज्यावेळेस त्याने तपश्चर्या केली, साक्षात्कार झाला, म्हणून तुकाराम महाराजांना महत्व आलं. आणि जर तुकाराम महाराजांना तपश्चर्या त्या डोंगरावर केली नसती आणि तुकाराम महाराजांना जर तिथं भगवंत भेटले नसते तर तुकाराम महाराजांना महत्व आलं नसतं आणि आपल्याला तर कोणी गलीचं कुत्रंही विचारलं नसतं. काय कोणी विचारलं असतं का आपल्याला तुकाराम महाराजांना नसते तर? आपला मूळ पाया परमार्थाचा असेल तर तुकाराम महाराज. आपण रात्रंदिवस त्याच्या नावाचा धावा करतो, नुसता धावा केल्यानं जमणार नाही, तर आपल्याला त्याचं काम करावं लागेल. संतानं बसून खाल्लं नाही, देवानं बसून खाल्लं नाही, विचार करा, सगळ्यांना कामं केले आणि आपल्याला बसून खाता येणार नाही. मग जे जे संताचं आहे काम ते ते आपल्या परीने आपल्या त्याचा विडा उचलावा लागणार आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द वाक्य इथं समाप्त करतो. सद्गुरुनाथ महाराज की जय.